बोला.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
हां, कुठे आहे सर?
काही नाही, बसलो होतो सर.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां. काही नाही, ते नाही का त्या दिवशी बोललो ना मी, ते पैसे आपल्याला ते ते आपण ते सप्लायसाठी काम घेतलं होतं, ते पुरवठ्यासाठी नाही का?
हो. हो.
हो, तर ते होते सोबत, तर फोन लावला, म्हटलं ते पैसे आपल्याला रिटर्न द्यायचे आहेत ना त्याचे.
बरोबर. हो हो.
हां.
बरं.
हां, मग त्या दिवशी बोललो ना मी.
हो हो.
हम्म.
आहे का सोबत ते?
हो, सोबत आहेत ना.
बरोबर, द्या ना.
बोला ना तुम्ही ते.
बोला ना साहेब.
हां, बोला बोला.
नाही, आता काय पुष्कळ दिवस झाले, पैसे घरचे वगैरे म्हणत आहेत.
हो हो.
हां, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं तर 5-6 दिवसानंतर मी सांगितलं होतं, म्हटलं फोन करून.
हो हो. हो.
तर पहा.
चालेल चालेल, काही विषय नाही, पैसे देऊन ते परत आपण. पण धीरज सरांना दुसरा विषय सांगितला होता, त्यानं सांगितलं होतं तुम्हाला?
हा. हो, सांगितलं होतं, पण आता तोही वेळ होत आहे ना त्यामध्ये.
नाही दादा, हे कसं माहिती आहे का, आता फक्त 2 मिनिटं ऐकून घ्या. हो, पैसे तर आपण देऊन होतो, काही विषय नाही.
हं.
जर तुम्हाला द्यायचे जर असलं समजा, जर तुम्हाला वाटलं याच्यात करायचं तर आपण ते करू शकतो. म्हणजे आता सध्या प्रोसेस जी अशी सुरू आहे समजा पुरवठा निरीक्षकची.
काय बोलले?
हॅलो, सध्या प्रोसेस म्हटलं अशी सुरू आहे तिची की टोटल जॉईनिंग झालेलं आहे आता टोटल विभागाच्या, फक्त नाशिक विभागाची राहील, तिची झाली तर नाशिक विभाग जॉईनिंग.
हां.
म्हणजे जे डॉक्युमेंट व्हेरीफाय जे झाले होते ना समजा मुलांचे, तेव्हा 18 मुलं गैरहजर होते.
अच्छा अच्छा. हां. अच्छा अच्छा.
पुरवठा निरीक्षकमध्ये.
आता 18 मुलापैकी त्यानं वेटिंग लिस्ट फक्त 6 मुलांची लावली.
अच्छा अच्छा.
हा, तर जे गैरहजर आणि त्यानं आणखीन काय केलं की बा जॉईनिंग लेटर दिलेले आहेत आणि जॉईनिंग लेटर देऊनही काही मुलं जॉईन झाले नाहीत.
हां. अच्छा अच्छा.
कारण की जे रिझल्ट लागले राज्यसेवेचे, राज्यसेवा, PSI, SPI, मंत्रालय असो, ते मुलं इकडेही लागले होते आणि तिकडेही जॉईन झाले.
हो हां.
मग आता <laughs> ऑब्व्हियसली कोणीही समजा क्लास 1ची किंवा क्लास 2ची जॉईन करत.
नाही नाही, बरोबर आहे.
तर त्याच्यामुळं आता आधी जे काम होतं आपलं ते एजन्सी मार्फत काम होतं.
अच्छा.
हा, आणि आता जे काम आहे समजा ते आपण हे डिपार्टमेंटल मार्फत करत हो.
हां हां.
हा, तर सुमन भांगे सचिव आहे समजा याचे, तर ते सुमन सुमन भांगे म्हणून आहे, ते सचिव आहे, तर डायरेक्ट आपण सचिवामार्फतच कामं करत आहे.
हां. काय बोलले? हां हां हां. नाही, पण आता कुठलं रिक्रुटमेंट नाही आहे ना?
नाही नाही, रिक्रुटमेंट म्हणजे जे जे जागा रिक्त आहेत ना समजा, म्हणजे टोटल 12 जागा रिक्त आहे समजा त्याच्यात.
हां. कुठे पुरवठामध्ये म्हणत आहात तुम्ही?
डॉक्युमेंट व्हेरीफायला जे मुलं आले होते समजा 18 18. हा, पुरवठा निरीक्षकची.
पुरवठामध्ये? अच्छा अच्छा.
म्हणजे टोटल जे डॉक्युमेंट व्हेरीफाय होते ना समजा त्याचं, त्या टाइमला 18 मुलं गैरहजर होते, 18.
हां हां. अच्छा अच्छा.
मग त्यानं काय केलं बा, आता समजा 18 मुलं गैरहजर आहेत तर वेटिंग लिस्ट किती जणांची लावायला पाहिजे, त्यापेक्षा जास्तच लावायला पाहिजे समजा ती.
हो, बरोबर.
तर त्यानं फक्त 6च मुलाची वेटिंग लिस्ट लावलेली आहे.
अच्छा.
12 जागा रिक्त आहेत त्यातल्या.
हं, हं.
आणखीन विषय असा आहे की ज्या मुलाला जॉईनिंग लेटर दिलेलं आहे पण जे मुलं इतर ठिकाणी त्याच्यापेक्षा चांगल्या पोस्टवर लागलेले आहेत, मग तशीही मुलं जॉईन त्या मुलाने काही केलं नाही.
हां हां. अच्छा.
मग याची प्रोसेस कशी सुरू झाली आता की हे ना एक लेटर पाठवले समजा मुलांच्या घरी, जे मुलं डॉक्युमेंट व्हेरीफायला गैरहजर होते त्यांच्या घरी आणि जे जॉईनिंग केली नाही त्यांच्या इथं, कारण की एक डिपार्टमेंटल प्रोसेस असते समजा ती.
नाही. हं, हं. हां. हो, बरोबर.
मग त्याच्या एक 7 दिवस किंवा 15 दिवसाचा त्याचं उत्तर यायचं समजा हे असते त्याचं. मग तुम्ही 7 दिवसात किंवा 15 दिवसात समजा तुम्ही उत्तर द्या तुमच्या याच्यावर, जर नाही उत्तर दिलं तर त्याची जागा समजा रिक्त होऊन जाईल ती.
हां, हां.
एक ऑफिशियल समजा अशी पद्धत आहे समजा द्यायची.
हो. मग
म्हणून त्याच्यानंतर मग ते काय करतील समजा आता ती जवळपास ती संपत आलेली आहे, 4-5 8 दिवसात ती पूर्ण प्रोसेस संपून जाईल.
हां. हां, हां.
मग त्याच्यानंतर आपण जे कामं दिलेले आहे, म्हणजे मी आता 8 दिवस आधी त्याला काम दिलेलं आहे, म्हणजे आमच्या इथला चांगला मोठा अधिकारी आहे माणूस आहे,
हां. हां, हां.
तर त्याच्या आता त्याच्याही लक्षात आलं की नाही अशा अशा पद्धतीनं समजा होऊ शकते बा डिपार्टमेंट मार्फत. एक 8 दिवसात समजा ती पूर्ण प्रोसेस त्याची कंप्लीट होईल आणि ज्याचं आपण काम दिलेलं आहे त्याला 8 दिवसानंतर त्याला मेल येतील समजा, मेल येतील, मेसेज येतील आणि फोन येईल किंवा तुम्हाला तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफायसाठी संबंधित ठिकाणी येऊन जा म्हणून.
हं, हं. हां, हां. हां, हां.
म्हणजे आचारसंहितेच्या आधीच त्याला जॉईन करणार आहे ती ड्युटीवर,
हो, ते तर आहेच.
असा विषय त्याने केलेला आहे समजा.
हं, हं, हं.
म्हणजे कसं आहे आता, हे बा तुम्ही आता पैसे दिले, एक व्याजाकडून आणले असतील तर म्हणजे इकून तिकून तुम्ही हे केले असेल समजा.
हं. हो, हो, हो. बरोबर. हं. हो, हो.
हा, तुम्ही बाबा पैसे नुसतं द्यायसाठी वापस घ्यायसाठी तर दिलेलेच नाही तुम्ही, एक आशा होती समजा तुम्हाला.
नाही, नाही, बरोबर आहे. हो, हो.
धीरज सरांना बोललो होतो, सर म्हटलं आपण पैसे घेतले म्हणलं द्यायचे, आता 8-15 दिवसानं ते पैसे तर काय वाढणार नाही म्हणलं आपले पण द्यायचे पण समजा, पण ते त्याचं जर काम झालं त्याचं म्हणलं एकूण तो मित्रता चांगली राहील आणि ते म्हणलं बा दोन कामं भेटतील त्याच्याकडून आपल्याला.
नाही, बरोबर. हं. हं. नाही, बरोबर आहे.